पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा मुस्लिम नागरिकांकडून निषेध. रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील मुस्लिम समाजाने काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अमानुष दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
या दुर्दैवी घटनेत सत्तावीस निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले. त्यामध्ये एक मुस्लिम युवकाचाही समावेश होता. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कर्जत येथील मुस्लिम बांधवांनी आज नमाजानंतर मृतांना श्रद्धांजली अर्पण केली.
बावीस तारखेला काश्मीरमध्ये जो आतंकवाद्याकडून भ्याड हल्ला करण्यात आला, सर्वप्रथम आम्ही कर्जत शहराचे सर्व मुस्लिम बांधव या भ्याड हल्ल्याचं खंडन करतो आणि जाहीर निषेध करतो. हा जो हल्ला भारतावर जो आतंकवाद्यांनी चढवला आणि त्यामध्ये भारतातली जे सत्तावीस निष्पाप लोकांचा जो बळी गेला, त्या सगळ्या गोष्टींना एवढ्या चुकीच्या वाटा फुटलेल्या आहेत का तिथे ज्यावेळेस ही घटना घडत होती तर घटना घडत असताना आतंकवाद्यांनी तिथे जात आणि धर्म विचारून त्या निष्पाप लोकांचा बळी घेतला. आणि ज्यावेळेस हा प्रकार घडत असताना आमच्या मायमाऊली ज्या तिथे फिरायला गेल्या होत्या पर्यटना क्षेत्रावरती, त्यांचं कुंकू पुसण्याचं काम जे या आतंकवाद्यांनी केलेलं आहे, आम्ही त्या सर्व आतंकवाद्यांचा आणि त्यांच्या संघटनांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. भारत देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब, आम्ही त्यांना विनंती करतो का जसे पुलमा पुलवामा हल्ला तसेच उरीचा हल्ला, हा हल्ला होत असताना ज्यावेळेस आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने त्यांना पाकिस्तानात जाऊन खदेडून त्या सगळ्यांना ज्या प्रकारे त्यांना खात्मा केला, त्यांना सगळ्यांना मृत्युमुखी पाडलं, असा हा सर्व जो आतंकवाद आहे हा आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने सगळा संपवण्यात आला पाहिजे. कालच मी इंडियन गव्हर्नमेंटचं भाषण ऐकलं, मोदी साहेबांचं भाषण ऐकलं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं का एक हजार एकशे एकशे चाळीस कोटी देशवासियांवरती हा जो हमला झालेला आहे या हल्ल्याचं आम्ही खंडन करतो आणि ज्या आतंकवाद्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांची जमीनही देखील मी ठेवणार नाही, ती जमीनही मी उद्ध्वस्त करून टाकेन. आणि ज्या प्रकारे मुस्लिम लोकांना म्हणण्यात येत आहे का तो मुस्लिम होता म्हणून त्या लोकांना सोडलं आणि जे हिंदू होते त्यांना मारलं, खरं तर आतंकवाद्यांचा कुठला धर्म नसतो, कुठली जात नसते. जी सत्तावीस लोकं मृत्युमुखी पडली त्या सत्तावीस लोकांमध्ये आपले सव्वीस लोकं हे आपले मराठी बांधव होते. त्याच्यामध्ये आपला काश्मीरचा जो बांधव मुस्लिम मृत्युमुखी पडला त्यांनी तिथे सगळ्यांना मदतही देखील केली आणि तोही तिथे शहीद झाला. तसेच तिथले जेवढे टॅक्सी ड्रायव्हर असतील, तिथले स्थानिक जेवढे मुस्लिम असतील, त्या लोकांची प्रशंसा तिथे असलेल्या सगळ्या लोकांनीच केली का ह्या लोकांनी आम्हाला मदत केली. जरी पाकिस्तानातली लोकं हा जो मनसुबा करून आपल्या भारतामध्ये हा जो तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत, आपला भारत देश एक सेक्युलर देश आहे, याच्यामध्ये सर्व जाती धर्मातली लोकं राहतात. हा असा हल्ला करून या सगळ्या गोष्टी करून हिंदू मुस्लिम लोकांमध्ये एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हा सगळा होत आहे. तर हा ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही. भारतातला मुस्लिम समाज हा नेहमी भारताबरोबर आहे. आम्ही प्राऊड टू बी इंडियन्स आहोत. आम्ही सर्वप्रथम भारतीय आहोत, त्याच्यानंतर आम्ही मुस्लिम्स आहोत. ज्या भारतात आम्ही राहतो त्या भारताचा आम्ही आदर करतो आणि जेव्हा जेव्हा असं भारतावरती असा हल्ला होईल किंवा भ्याड हल्ला होईल त्यावेळेस भारत भारतातला मुस्लिम पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
अ, नदीमभाई, हल्ला होऊन तीन दिवस उलटले आहेत. तुम्हाला निषेध व्यक्त करण्यासाठी अ, इतका वेळ का लागला?
खरं तर बावीस तारखेला हा जो हल्ला झाला, बावीस तारखेला अडीच वाजता हल्ला झाल्यानंतर पूर्ण भारतामध्ये या सगळ्या गोष्टी कळण्यात आल्या मीडियाच्या मार्फत. त्यावेळेस कळतच नव्हतं नक्की काय झालेलं आहे आणि त्या गोष्टी कळण्यासाठी थोडा उशीर झाला. कर्जत शहरामध्ये बहुसंख्य मुस्लिम राहत नाही, किरकोळ मुस्लिम समाज आहे, जास्तीत जास्त आपल्याकडे मराठी समाज आहे. आपला शुक्रवारी असलेला नमाज, या नमाजामध्ये बाहेरून देखील आपले मुस्लिम समाजातली लोकं येतात. काही शुक्रवारच्या बाजारामध्ये आलेले मुस्लिम्स, काय आपल्या कर्जत शहरात मुस्लिम जे नागरिक कित्येक वर्षांनी इथे म्हणजे राहत आहेत, त्या सगळ्या लोकांना घेऊन हा जो मी जो इथे गर्दी केलेली आहे किंवा लोकांना सगळ्यांना एक संदेश देण्याचा प्रयत्न केला का आज आपल्याला इथे थांबून आज आपल्या घरामध्ये हा हल्ला झालेला, आपल्या मायमाऊलींवरती हल्ला झाला, आपल्या बहिणींचे सुहाग उद्ध्वस्त केलेले आहेत, त्यासाठी आम्हाला एक तीन दिवसाचं नियोजन लागलं का आमची जी शुक्रवारची नमाज असते त्यामध्ये चांगला मुस्लिम समाज असतो, म्हणून आपल्याला एक दोन तीन दिवसाचा विलंब झाला. अन्यथा ज्या दिवशी हा घटना घडली प्रत्येक मुस्लिम समाजाच्या मुलाच्या स्टेटसवरती जाहीर निषेधचा स्टेटस होता, एवढं नक्की मी मात्र तुम्हाला सांगेन.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.